मंगळवारी अचानक घरांना आधार देणारी भिंत कोसळली आणि तिच्यासोबत 7 घरं जमीनदोस्त झाली. साधारणतः 7500 लोकसंख्या असलेल्या या परिसरात एकच खळबळ उडाली. भीतीनं लोक घराबाहेर आले. हाच तो परिसर, हेच ते दृश्य. गेल्या मंगळवारी संध्याकाळच्या सुमारास संध्याकाळी 5 वाजता या खिंडीपाडा परिसरात आधारभिंत कोसळल्याची एक धक्कादायक घटना समोर आली होती आणि आज आपण त्याच ठिकाणी आलेलो आहोत. माझ्यासमोर अनेक स्थानिक आहेत, तसेच शिंदे गटाच्या आपल्या शाखा प्रमुख आहेत, तसेच बरेच स्थानिक नागरिकही आहेत आणि त्यांच्याकडनं आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की नेमकी ही घटना कशी घडली आणि त्यावेळी इथे काही दुखापत झाली का. सुदैवाने इथे कोणतीही जीवितहानी झालेली नाही, पण इथे जी आहेत घरं आधारभिंतला जोडली गेलेली, ती घरं नेमकी केव्हा खाली करण्यात आली, नेमकी हे संपूर्ण प्रकार इथे काय घडला, थेट आपण इथल्या स्थानिकांकडून तसेच इथे काही नागरिक आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय होती तेव्हाची नेमकी परिस्थिती? जेव्हा ही आधारभिंत कोसळली तेव्हा नेमकी परिस्थिती काय होती, कोणत्या वेळी ही पडली आणि जी 7 ते 5 घरं पडण्यात आलेली आहे ती वेळेवर खाली करण्यात आली की आधीपासून करण्यात आले, सांगण्यात आली होती?
नहीं, अब भी खाली किया वो लोग ने, वो जो भी किया ये लोग जैसे भी किया जो भी किया, हम लोग को जल्द से जल्द दीवार बना के मिलना चाहिए। हम लोग इतने परेशानी में हैं कि वो सरकार को सुन नहीं रही है और हमसे यही निवेदन है कि जल्द से जल्द दीवार बन जाए, हम गरीब लोग अच्छे से रहें, इधर समय से रहें, सब सब कुछ कुशल रहे। नहीं गए थे सब लोग, यही बोला है कि कर देंगे कर देंगे, बस हाँ बोला है सब लोग।
कितने साल से चल रहा है ये?
ये 8 साल से 10 साल से, कम से कम 10 साल से चल रहा है।
आपसे पूछूंगी कि जब ये सब इंसिडेंट हुआ, जो घटना हुई, तब आप वहाँ पे थे तो क्या क्या डर था उस टाइम पे, आपकी सिचुएशन कैसी थी?
ऐसे ही थी, जैसे लग रहा था कि ये सब लोग मतलब घर में थे जो लोग, सब लोग ऐसे ही डर गए थे, मतलब भागे बच्चे कच्चे लेके सब लोग। ऐसे लग रहा था कि खदान में हम लोग सब लोग गिर जाएंगे। और हम लोग 10-20 साल से ही बहुत प्रयास कर रहे हैं सरकार से मदद मांगने के लिए कि वो लोग हमारा कोई बात नहीं सुनते हैं और यही बोल बोल के हम लोग को ऐसा करते हैं कि मतलब कि बन जाएगा बन जाएगा। हम लोग वही आस लेके बैठे हैं, लेकिन अभी सरकार से मैं यही बोल सकती हूँ कि सरकार हम लोग की मदद करे। हम लोग गरीब आदमी किधर जाएंगे, बच्चे छोटे छोटे हैं हम लोग के। बस हम लोग का खदान गिरता है, डोंगर गिरता है, लेकिन सुनते नहीं वो।
6।
या घटनेनं एक धक्कादायक वास्तव समोर आणलंय. ही घरे भिंतीलगत त्या 3 मजली उभारली गेलेत आणि ती देखील भाड्याने दिली जातात. म्हणजे ना सुरक्षितता ना जबाबदारी, मग या सगळ्यांना वाली तरी कोण?
संत निरंकार ते निर्मळ चाळ सुमारे 100 मीटर परिसरात संरक्षण भिंत बांधलेली आहे, पण अजूनही अनेक ठिकाणी ही भिंत ढासळण्याच्या उंबरठ्यावर आहे. मानसीताई त्यांच्याकडून आज संपूर्ण जो थरारक प्रकार होता त्यांच्याकडून आपण ही संपूर्ण घटना जाणून घेऊयात. आणि गेल्या कित्येक वर्षांपासून इथे या भिंतीसोबतच काही समस्या आहेत ज्या लोकांना भेडसावत आहेत, त्याही त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
त्या दिवशी मंगळवारी जो संध्याकाळी जो विषय झाला खदाण्याचा, 5 रूम होते. 5 रूम ताबडतोब कोसळले गेले. पाऊस 2 दिवस सतत पडत होता. सतत पडल्यामुळे ते कोसळले गेले. पण ताबडतोब लोकांना तिथल्या स्थानिक लोकांनीच आपापल्याला एकमेकाला दोस्ती करून बाहेर काढलं गेलं. बाहेर केल्यानंतर मग तिथे आम्ही स्थानिकच असल्यामुळे आम्ही पटापटा इथे धावलो. इथे लाईटी वगैरे कॅबलच्या वगैरे सगळं सगळं बंद पटापटा बंद केल्या. नंतर मग आमचे स्थानिक आमदार ताबडतोब मी लगेच कामाला लागले. तिथल्या लोकांना स्थानिक लोकांना लगेच BMCवाल्यांना ताबडतोब बोलून त्यांनी स्वतः ॲक्शन घेऊन सर्व कामाला लावले. आणि स्थानिक आमदारही इथे सकाळी 8 वाजता येऊन गेले आणि इथल्या लोकांना भेटून आधार दिला आणि त्यांना पण सांगण्यात आलं. आमदारांनी स्वतः सांगितलं की मी माझ्या परीने तुम्हाला करून देतो असं आश्वासन.
मग आता ही जी आधार भिंत कोसळली त्यावर काही काम करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे का?
हो, चालू झाली. खासदारांनी पण हे केलं, प्रोत्साहन दिलंय की त्यांनी पण मग मस्त म्हणजे प्रतिसाद दिलाय ह्याला आधार भिंतीला.
ओके.
हो हो.
आधार भिंत कोसळली आहे, याच्या पुढे या ज्या परिसरात आहेत अशा काही धोकादायक भिंती अजूनही आहेत का?
आहेत आहेत ना, आहेत ना. कारण का इथली स्थानिक नगरसेविका आहे ती का तसंच तिची जे आपली ओळख आहे त्यात लोकांपुरतीच ती तिथे जाते आणि काय नाही. आणि स्थानिक नगरसेविका काल तिला समोरच्या लोकांनी बोलावलं गेलं की असं असं झालंय या, पण तिने मेसेज वाचला व्हॉट्सअपला. आता काय जरा काय झालं तर लगेच व्हॉट्सअप आणि फेसबुकला वगैरे जातं. मग तिचं कर्तव्य होते, माझी नगरसेविका असली म्हणून काय झालं, येणं कर्तव्य होतं. आणि ती 7:30-8ला नंतर ती रात्री आली. त्याच्यानंतर मग इथल्या स्थानिक लोकांनी घेरलं, गेल्यामुळं तिला ते पुढे बोलायलाच दिलं नाही. आणि स्थानिक लोकांचे पण टॉयलेट तोडकाम करून शुभ नारळ वगैरे फोडून तिने आज 6-7 महिने झाले. आज पावसाचे दिवस, स्थानिक लोक जाणार कुठे टॉयलेटचं? हे तिचं एक समस्या आहे ना. लेडीज आहे, जेंट्स लोक कुठेतरी जातील, लेडीज लोक लहान मुलं कुठे जाणार आहेत? मग त्या लोकांनी सांगितलं की तुम्ही इथे येऊच नको म्हणून.
जी घरे पडलेली आहेत आता त्या लोकांचं पुनर्वसन, त्यांना पर्याय म्हणून काय देण्यात आलंय, कुठे त्यांचं निवासस्थान आता आहे?
अगदी झालंय ना, ते आमदारांनी सांगितलेलं आहे, थोडं त्यांना दुसऱ्याच रूममध्ये शिफ्ट करण्यात आले. तिथे चाळीमध्येच केलं, पण थोडेफार दुसऱ्या रूममध्ये केलं, पण तरी थोडं त्यांचं घरचं नुकसान झालेलं आहे. भांडी बिंडी थोडंसं काय वॉशिंग मशीन वगैरे त्यांचे गेलेले आहे.
त्यांना नुकसान भरपाई म्हणून काही देण्याचं आश्वासन देण्यात आलंय का?
हो, आमदारांनी सांगितलं आज संध्याकाळी 8 वाजता आमदार त्यांना स्थानिक त्यांच्या निवासस्थानी बोलवलेलं आहे. ते स्थानिक लोक इथली ज्यांची नुकसान झालं किंवा इतर बाजूची लोक ती पण ते आमदारांना जाऊन भेटणार आहे. कारण का त्यांचं नुकसान झालं म्हणून ती लोकच जाणार नाही, इतर पण जाणार. स्वतः मी पण तिथे उपस्थित असणार.
आज प्रश्न एकच, अजून किती आधारभिंती ढासळणार, अजून किती कुटुंब बेघर होणार? या कुटुंबांना तात्पुरता चाळीतच निवारा देण्यात आलेला आहे. या ढासळत्या भिंतीप्रमाणेच प्रशासनाची जबाबदारी ढासळली आहे का, हा प्रश्न आता प्रत्येक मुंबईकराला पडतोय. आता या संपूर्ण प्रकारानंतर ज्या लोकांची घरं तुटलेली आहेत त्यांना खरंच आता त्यांचं पुनर्वसन होणार का? विद्या अमृतकार, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.